कोटलीमधल्या स्थानिकांनी हा दावा केलेला आहे. 2000 पासून हिजबुलचं ट्रेनिंग सेंटर कोटलीमध्ये सुरू होतं अशी स्थानिकांची माहिती आहे. त्यामुळे कोटलीमध्ये केलेल्या हल्ल्यामध्ये 30 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं आणि हिजबुलचं जे ट्रेनिंग सेंटर होतं त्याच्यावरती हल्ला करून 2000 पासून सुरू असलेल्या ट्रेनिंग सेंटरचा कुठेतरी इथे मागोवा घेत उद्ध्वस्त ते करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 30 दहशतवाद्यांना कंठस्नान घालून भारतीय लष्कराने मोहीम फत्ते केलेली आहे. अर्थात हे 9 ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. दरम्यान लष्कर ए तोयबाचं स्थळ सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे मुरुदकीमधलं आणि हा सुद्धा एक महत्त्वाचा असा या सगळ्यातला दुवा आहे. या 9 ठिकाणांवरती लष्कर ए तोयबा आणि त्याचबरोबर आता आपण पाहिलं कोटलीमध्ये हिजबुल मुजाहिदीन, एकंदरीतच लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिदीन आणि जैश ए मोहम्मद या 3 ज्या आउटफिट्स आहेत त्या तिन्हीवरती अत्यंत सक्सेसफुल हल्ला करण्यात आलाय. आपण लष्कर ए तोयबावरती जो हल्ला करण्यात आला त्याच्या तळावरती त्याचीही काही दृश्य सध्या बघतो आहोत. एक एक करून आता ही दृश्य समोर यायला लागलेली आहेत आणि लष्कराने किती उत्तम पद्धतीने टार्गेट केलंय टेररिस्ट आउटफिट्सना हे याच्यातनं स्पष्ट दिसतंय. आपली प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देईल. भारती, लष्करच्या कॅम्पवरती हल्ला करण्याबद्दल आणखीन काय माहिती आहे?
आत्ता जी व्हिज्युअल्स आपण बघतोय, जी दृश्य आपण बघतोय, हे त्या दृश्यांवरूनच आपल्याला केवढा मोठा एअर स्ट्राईक झाला होता हे कळतंय. ही दृश्य जी आहे ही मुरिदकेची आहेत. मुरिदके म्हणजे लष्कर ए तोयबाचं मुख्यालय, मोठा तळ मानला जातो लष्कर ए तोयबाचा. तिथली ही सकाळची दृश्य आहे. रात्री एअर स्ट्राईक झालेला आहे आणि केवढी मोठी हानी आपल्याला बिल्डिंगलाच झालेली दिसते. आपल्याला माहिती आहे की लष्कर ए तोयबा हा भारताचा मोठा शत्रू, खूप मोठ्या दहशतवादी कारवाया ज्या भारतात झाल्या त्या लष्कर ए तोयबानी घडवून आणल्या होत्या आणि त्यांचं तळ अशा पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं दिसतंय. सकाळची दृश्य आपण बघू शकतोय, केवढा मोठा हा एअर स्ट्राईक होता हे या दृश्यांवरून आपल्याला स्पष्ट होत आहे. अर्थात अजून आपल्याला किती दहशतवादी या तळावर मारले गेले याचा आकडा कळू शकलेला नाही. मात्र आपल्याला माहिती आहे की ही जी 9 तळं होती जी आपण रात्रीतून उद्ध्वस्त केली आहे तिथे मोठ्या संख्येने दहशतवादी होते असा इंटेलिजन्सचा रिपोर्ट होता. त्यामुळे मोठ्या संख्येने दहशतवादी ठार झाले हे निश्चित आहे आणि या दृश्यांवरून ते सिद्ध सुद्धा होत आहे.
नक्कीच भारती, मुरिदके हा खरं तर कसाबचं सुद्धा हे शहर आहे, त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा असा हा स्ट्राईक आहे नक्कीच आणि हळूहळू या संदर्भातली माहिती आणखीन समोर येत जाईल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर पाकिस्तानच्या मुरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर लष्कर ए तोयबा हा भारताचा एक अतिशय जुना शत्रू आहे आणि सातत्याने खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान केलेलं आहे भारताचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.